ठाणे महापालिका क्षेत्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीत तब्बल ८३,६४४ संभाव्य दुबार नावं असल्याची कबुली खुद्द पालिकेनंच दिली. प्रत्येक प्रभागात सरासरी 200 ते 300 नावं दुबार असल्याचं या आकडेवारीतून स्पष्ट झालंय. या दुबार नावांवरून यापूर्वीच विरोधकांनी पालिका प्रशासनावर जोरदार टीका केली होती. पालिकेनं आता आपल्या अधिकृत संकेतस्थळावर संभाव्य दुबार नावांची स्वतंत्र यादी जाहीर करून या त्रुटीला दुजोरा दिलाय. पालिकेच्या माहितीनुसार या त्रुटींमध्ये समान नावामुळे झालेला गोंधळ, फोटो उपलब्ध नसणं तसंच एकाच नावाच्या दोन भिन्न व्यक्तींचा समावेश अशा विविध कारणांचा समावेश आहे. अंतिम मतदार यादी 10 डिसेंबरला प्रसिद्ध होणार असून त्याआधी या त्रुटी कितपत दुरुस्त होतात याकडे ठाणेकरांचं लक्ष असेल. दरम्यान पालिकेच्या आपल्या अधिकृत संकेतस्थळावर संभाव्य दुबार नावांची स्वतंत्र यादी जाहीर करून चुकीला दुजोरा दिलाय. या नावांमध्ये समान नावांमुळे झालेला गोंधळ, फोटो उपलब्ध नसणं तसंच एकाच नावाच्या दोन भिन्न व्यक्तींचा समावेश अशा विविध कारणांमुळे झालेल्या त्रुटींचा समावेश असल्याचं पालिकेच्या माहितीत म्हटलंय. यादीतील गोंधळावरून यापूर्वीच विरोधकांनी प्रशासनावर जोरदार टीका केली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मतदार यादीत नवी मुंबईतील नावं समाविष्ट झाल्याचं उदाहरण देऊन पालिकेचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर माजी खासदार राजन विचारे यांनी पुराव्यासह ही दुबार नावं उघड करून प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं होतं. विरोधकांच्या या आक्रमक भूमिकेनंतर काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि कठोर कारवाईचे इशारेही देण्यात आले होते.